आणि आता बातमी राज्याच्या राजकारणातून. शिवसेनेकडून मनसेला मुंबई मनपात 100 जागांचा प्रस्ताव ठेवल्याची माहिती मिळते. मुंबई महापालिका निवडणुकांसाठी शिंदेंची शिवसेना आणि मनसेमध्ये जागा वाटपावर हालचाली वाढल्याचं दिसतंय. मनसे आणि शिवसेना जागा वाटप कशी करायची यावर चर्चा रंगते. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात लवकरच ही चर्चा होण्याची शक्यता आहे. मनसेला जागा जास्तीत जास्त पदरात पाडून घ्यायची तयारी असल्याचं सूत्रांकडून कळतंय. दरम्यान भाजप शिवसेनेसोबत युती व्हावी यासाठी आग्रही आहे, पण युती झाली नाही तर शिवसेनेनं प्लॅन बी तयार ठेवलाय. मनसेसोबत युती करण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू असल्याचं कळतंय. मनसे आणि शिंदे मुंबई मनपात युती होणार का याची चर्चा असून त्यात एक मोठी बातमी समोर येते आहे. तर महापालिका निवडणुकीसाठी शिवसेनेचा प्लॅन बी पाहूयात. शिंदेंची शिवसेना मनसेसोबत युती करू पाहते. उदय सामंतांच्या वारंवार राज ठाकरे यांच्यासोबत गाठीभेटी होत आहे. शिवसेना नेत्यांच्या राज ठाकरेंसोबतच्या भेटीत मनपासाठी रणनीती रचली जात असल्याची चर्चा सुरू आहे. शिवसेना 227 पैकी मनसेला 100हून अधिक जागा द्यायच्या तयारीत आहे. शिवाय मनसेला निवडणुकीसाठी लागणारी सर्व इतर सामग्री सहकार्याची शिवसेनेची तयारी देखील आहे. मनसे आणि शिवसेना यांच्यात याबाबत चर्चा सुरू आहे. प्राथमिक स्तरावर या चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते आहे. आणि काही दिवसात पुन्हा राज ठाकरे आणि शिंदेमध्ये चर्चेची शक्यता आहे. मनसे शिवसेनेच्या प्रस्तावावर तुर्तास फारशी सहमत नाही अशी देखील सूत्रांची माहिती आहे. मनसेला युती करायची असेल तर किमान 50% जागा निवडणूक लढवण्यासाठी हव्यात अशी माहिती मिळते आहे. मनसे आणि शिवसेना एकत्र यायला दोघांची कट्टर हिंदुत्ववादी भूमिका तसंच ठाकरे गटासमोर मराठी मतदार एकत्र बांधणं असं असणार आहे. तर यावर संदीप देशपांडे आणि सुनील तटकरे या दोघांनी काय नेमकी प्रतिक्रिया दिली पाहूयात.
त्यामुळे आमची तयारी ही जोरदार चालू आहे. महानगरपालिकेचे विविध विषय घेऊन आम्ही रोज कुठे आंदोलन असतील, कुठे निवेदन असतील, या सगळ्या पद्धतीचे आमचे मुद्दे घेणं चालू आहे. त्यामुळे लोकांच्या मनात आणि मनसेबद्दल एक जिव्हाळा पण आहे की अडीअडचणीच्या वेळेला जर कुठला पक्ष त्यांच्या पाठी उभा राहत असेल तर तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष उभा राहतो. त्यामुळे लोकांची एक सकारात्मक भावना ही मनसेबद्दल आहे आणि निश्चितपणे त्याचा उपयोग येणाऱ्या महानगरपालिकेत होईल आम्हाला.
शिंदेंनी आणि शिवसेनेने काय निर्णय घ्यावा, राज ठाकरेंनी काय निर्णय घ्यावा, तो त्यांच्या अखत्यारीतला मुद्दा आहे. त्यामुळे त्या विषयावरती इतक्या प्रीमॅच्युअर भाष्य करणं हे उचित ठरणार नाही, कारण या साऱ्या जरतरच्या बाबी आहेत. राजकारणामध्ये जरतरच्या बाबीवरती प्रतिक्रिया देणं प्रदेशाध्यक्ष म्हणून मला स्वतःला उचित त्या ठिकाणी वाटत नाही.